श्रीक्षेत्र मुचंडी येथील श्री दरिदेव आणि श्री जक्कम्मा देवी यात्रेस महानैवेद्य दिवशी दर्शनासाठी लाखो भक्तांचा लोटला महासागर. श्री दरिदेवाच्या नावानं चांगभलं, जक्कम्मा देवीच्या नावानं चांगभलचा जयघोष करीत हजारो भक्तांनी दाखवला पुरणपोळीचा नैवेद्य. महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश, केरळ, तामिळनाडू आणि गोवा आदी राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या आणि नवसाला पावणारे जागृत देवस्थान अशी सर्वदूर ख्याती असलेल्या श्रीक्षेत्र मुचंडी येथील श्री दरिदेव आणि आई श्री जक्कम्मा देवीची यात्रा दिनांक तेरा एप्रिलपासून भरली असून या यात्रेत विविध प्रकारचे हजारो स्टॉल लागले आहेत. श्री दरिदेवाची यात्रा ही दरवर्षी चैत्र पौर्णिमेपासून सुरू होते. श्री दरिदेवाची पालखी आणि सबीना ही मूळ नक्षत्रात निघतो. श्री दरिदेवाच्या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे श्री दरिदेवाचे मंदिर हे कर्नाटक राज्यातील तिकोटा तालुक्यातील कनमडी गाव ग्रामपंचायत हद्दीत येते, तर श्री दरिदेवाची बहीण देवी जक्कम्मा हिचे मंदिर महाराष्ट्र राज्यातील SANGLI जिल्ह्यातील जत तालुक्यातील मुचंडी ग्रामपंचायत हद्दीत ओढापात्रावरील डोहावर आहे. या यात्रेविषयी व श्री जक्कम्मा देवीविषयी अशी आख्यायिका आहे की श्री जक्कम्मा देवीने आपला बंधू दार्याप्पा हा मल्लेश राज्याबरोबर झालेल्या युद्धात बेपत्ता झाला, म्हणून देवी जक्कम्माने आपल्या भावाचा दरिदेवाचा वियोग सहन न होऊन येथील ओढ्यापात्रातील डोहात जलसमाधी घेतली. त्यानंतर भगवान श्री शंकर आणि माता पार्वती देवी यांनी श्री दरिदेवाची व श्री दरिदेवाची बहीण श्री जक्कम्मा देवीची सूक्ष्म रूपात भेट घडवल्याने या यात्रेत प्रथम दर्शनाचा आणि महानैवेद्याचा मान देवी श्री जक्कम्मा देवी यांना असल्याने भाविक भक्त श्री जक्कम्मा देवीचे प्रथम दर्शन घेऊन देवीला महानैवेद्य देऊन नंतर श्री दरिदेवाच्या दर्शनाला आणि देवाला महानैवेद्य देण्यासाठी जातात अशी आख्यायिका आहे. या यात्रेचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे ही यात्रा महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्याच्या सीमेवर भरत असल्याने या यात्रेचे संपूर्ण नियोजन हे कर्नाटक राज्यातील कनमडी ग्रामपंचायत यांच्यामार्फत होत असल्याने यात्रेत कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी कर्नाटक पोलिसांचा मोठा बंदोबस्त होता. तसेच यात्रेत कर्नाटक राज्यातून आलेले भाविक भक्त यांच्यासाठी कर्नाटक हद्दीत एस टी डेपोची व्यवस्था करण्यात आली, तर महाराष्ट्रातून येणारे भाविक भक्त यांच्यासाठी महाराष्ट्र हद्दीत एस टी डेपोची व्यवस्था तात्पुरत्या स्वरूपात करण्यात आली. श्री दरिदेव हे जागृत आणि नवसाला पावणारी देव अशी ख्याती असल्याने या यात्रेत देवाला बोललेला नवस पूर्ण झाला म्हणून भाविक भक्त देवाच्या शेकडो पायऱ्यांवर नारळ फोडून आपला नवस फेडताना दिसत होते.
माझं नाव बसगोंडा पाटील, या देवस्थान कमिटी चेअरमन, तालुका रायबाग, जिल्हा बेळगाव.
आता हे दिवस पाच दिवस जत्रा चालतंय. आता नेहमी लाखो लोक मिळते आणि चाळीस पन्नास हजार नारळ फोडतात. पायरीला आहे, पायरी एकशे पन्नास आहे. असं देवाचं मागितल्याला काय होतंय ते कोण मागून घेतात त्यांचं सगळं सक्सेस होत जातं सगळं. असं देवाचं मग पूर्वापूर्वी चारशे वर्षाच्या मागचे देव आहे. आम्हाला दिसलं त्याच्यापूर्वी किती दिवसाचं माहिती आहे. असं देव आहे. आणि कलंबडी तालुक्यातलं आहे, म्हणजे तिकोटा तालुका, कलंबडी गाव. आणि महाराष्ट्र कर्नाटक सगळ्याकडले देव माणसं येतात, सगळं चालतंय. आणि त्या देवाच्या ह्याच्यात पोलीस पोलीस काय चालतंय, सगळं लोकांवर चालतंय असं बदलून. आणि दररोज अन्नप्रसाद चालू आहे आणि वाहतूक बांधलेला आहे, प्रवासी मंदिर आहे, सगळं प्रवासी यात्रा कमी नाही. गव्हर्नमेंटचे काही मदत, गव्हर्नमेंटचे काही सल्ला घेत नाही. आता तीन दिवस झाला सुरू झालं आहे. आज कमीत कमी दोन ते तीन लाख आज मिळतो. दररोज दहा ते एक लोक असतात. पाच दिवस जत्रा मिळते.
होते. Bureau report, S B N Marathi.